नमस्कार मित्रांनो, मी संतोष पड्याल, संतोष पड्याल व्लॉगवरती पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि दीपावलीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हा दीपावली सण सगळ्यांना सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य उत्तम लाभो आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने धनसंपदा सुद्धा उत्तम लाभो, हीच आपण प्रार्थना करूया सगळ्यांसाठी. आणि पुन्हा एकदा सुरुवात करतोय लॉगला मित्रांनो, नवीन लॉगला. आणि नवीन लॉग हा आहे की आमच्या इथे खरोखर गावाकडे आमच्या इकडे दिवाळी ही साजरी कशी होते ही तुम्हाला माहिती आहे की भात कापणी, मळणी, झोडणी आणि सगळे ह्यामध्येच हा शेतकरी आपली दिवाळी साजरी करत असतो. परंतु आज आपण एक नवीन लॉग घेऊन येतो म्हणून तुम्हाला त्या लॉगबद्दल सांगतोय की माझ्या इथे अगदी माझे भाऊजी आलेत, पागडे भाऊजी म्हणून, अगदी माझी मिसेसची बहीण आहे, तिचे मिस्टर आहेत आणि ते आता एक नवीन फॅमिली सदस्य म्हणून जॉईन करतायत. आता फॅमिली सदस्य TVS Ntorq आणि ती आज आपण आणायला चाललो आहे. या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मुहूर्त करतोय. अगदी आता आपण जाऊया दापोलीत आणि दापोलीतून तिला आपण डिलिव्हरी करणार आहोत. थेट जाऊया दापोलीत. तर बघूया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कसं आपण आज गाडी आणण्यासाठी जातोय ते. तर उभी आहे GT Continental, तिच्यावरच आपण प्रवास करणार आहोत आणि तुम्हाला इथं दाखवलेलीच आहे. फोर व्हीलर घेतलेली आपण सगळ्यांसाठी, इतरांसाठी सुद्धा, जेणेकरून लोकांना थोडंसं सोय पण होईल जाण्या येण्यासाठी आणि आपल्या परिवारासाठी सुद्धा. आणि ही GT एक आवड म्हणून घेतलेली आहे आणि म्हणूनच आपण आता निघालो तीच गाडी घेऊन प्रवास करणार आहोत. थोडा आपला रस्ता खराब असल्यामुळे काय करतं आहे की पळवायला थोडा त्रास होतो, पण निघूया. आता दापोलीत आलेलो आहे आणि हसमुख शेटच्या इथे अगदी जिथून मोबाईल वगैरे संपूर्ण खरेदी केली जाते आणि नेहमी हसरा चेहरा असतो हा थोडा हसमुख शेट म्हणून दुकानाचं नावसुद्धा हसमुख आहे, <laughs> पांगारकर म्हणून आहेत. आणि समोर इकडे फटाक्याचे बरेचसे दुकान लावलेलं आहे त्यांनी. आपला जरा तो जरा हिरो आलेला नाही जय म्हणून. आणि इकडे मस्तपैकी वेगवेगळे फटाके लावलेले आहेत बरेचसे खरेदीसाठी. चांगले फटाके आपले इंडियनच आहेत ना, आपलं म्हणजे हे नाही ना, सर्व भारतीय फटाके आहेत.
हो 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 सर्व भारतीय फटाके.
त्यामुळे चायना फटाक्याला आपल्याला बंदी आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. शासनाने, गव्हर्नमेंटने सगळ्या याच्यावरती नियंत्रण दिलं. पुन्हा एकदा सगळ्यांना अगदी पांगारकर शेटना वगैरे हार्दिक शुभेच्छा देऊया दिवाळीच्या.
दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि
आपल्या चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना पण हसमुख एंटरप्राइजेसकडून हार्दिक शुभेच्छा.
आण्याला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि तिकडे जरा बिझी आहे कामामध्ये. तर आता आपण जाणार आहोत पुन्हा तिकडे आपण TVSच्या शोरूमला.
ही पण लाईटिंग आहे, ती लाईटिंग केले दिवाळी निमित्त लाईटिंग बिटिंग केलेली आहे.
हो हां. आणि लाईटिंग इकडे केलेली आहे दिवाळीच्या निमित्ताने अगदी सगळी संपूर्ण. इकडे मोबाईल्स पण मान्य बऱ्याच प्रकारचे चांगले ऑफर्समध्ये लावलेले आहेत ना.
हो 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 अनिकेत,
हे आणि मोबाईल ऑफरमध्ये लावलेले आहेत ना बऱ्यापैकी.
gold coin lucky draw आहे.
खूप ऑफर आहेत, गोल्ड कॉईन आहे, लकी ड्रॉमध्ये मिक्सर आहेत आणि ह्याच्यावरती कॅशबॅक ऑफर पण आहेत मोबाईलवरती.
हां, कॅशबॅक ऑफर कितीला आहे?
प्रत्येक मोबाईलवरती काही ना काहीतरी ऑफर आहेत, 1000, 2000 असं डिस्काउंट चालूच आहे.
अच्छा, बरेचसे म्हणजे चांगली सुविधा आहे दिवाळीच्या निमित्ताने. कधीपर्यंत ऑफर राहणार आहे साधारणतः?
हा, दिवाळी संपेपर्यंत आहे,
कार्तिक 31 तारखेपर्यंत. तर मित्रांनो नक्कीच या सगळ्या सुविधेचा आपण लाभ घ्यायचा आहे, पण पैसा पाहिजे, हा फार महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळे त्याशिवाय काय होत नाही. तर भेटूया पुन्हा नंतर आपण पुढे जाऊन आता. तर फायनली आपण येऊन पोचलेलो आहे TVS शोरूमला. धर्मनचा TVS showroom आहे आपल्या या खेड रोडला आहे, दापोली खेड रोडला. आणि तिथे येऊन पोचलेलो आपण. आणि आता आपण TVSची ज्या गाडीची खरेदी करणार आहोत, TVS Ntorq, ती आपल्या इकडे नक्कीच तिचा शुभमुहूर्त होणार आहे. तर जाऊया आपण आतमध्ये थोड्या वेळात. तुषार वगैरे येणार आहे, अजून भाऊजी माझ्यासोबत आलेले आहेत. आपण थोड्या वेळ जाऊया शोरूममध्ये आणि गाड्यासुद्धा बघूया, वेगवेगळ्या प्रकारच्या गाड्यासुद्धा लागलेल्या आहेत. तर बऱ्याचशा गाड्या मला वाटतं गेलेल्या आहेत आणि आपण ज्या गाड्या घेतो ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या. ही TVSची लुना आहे, ही बघा, जी अँटॉक म्हणतो ना आपण, ही आहे. पण ती गाडी ही दुसऱ्याची आहे, आपली गाडी आतमध्ये वॉशिंगला वगैरे गेलेली आहे. आणि बऱ्याचशा गाड्या ह्या लागलेल्या आहेत TVSच्या वगैरे, सगळ्या वेगवेगळ्या अशा. जुनी मॉडेल आहे TVSचे, TVS Apache, तिला नवीन थोडंसं मॉडिफाय केलेलं आहे, बघतोय आपण. ती पण अप्पाची आहे, ब्लॅक मॉडेल आहे पुन्हा, तिलासुद्धा मॉडिफाय केलेलं आहे. जुन्या मॉडेल थोड्या वेगळ्या होत्या, आता नवीन मॉडेल वेगळी केलेले आहे. हे बघा, वेगळंच लुक दिलेला आहे तिलासुद्धा. व्हाईटमध्ये ज्युपिटर आहे, हे बघा, ही सुद्धा गाडी जबरदस्त आहे. आणि आत्ताच एक खरेदी होऊन निघालेली आहे गाडी, बाहेर पडलेली आहे या लक्ष्मी पूजनाच्या दिनानिमित्त. ही बघा, आपली गाडी येणार आहे थोड्या वेळात. डिक्की बघा हिची, ज्युपिटरची, अख्खा राशन पाणी राहील.
भारी आहे एकदम.
एखादा मार्केटमध्ये आलात ना तर अख्खा राशन पाणी राहील अशा प्रकारची ज्युपिटरची ही डिक्की आहे. अगदी सगळ्या वस्तू, म्हणजे तुम्हाला काही म्हणायला नको की वेगळं काय हातात घ्यायला पाहिजे. आणि पुढे सुद्धा अगदी मस्तपैकी जागा आहे बघा. हे बघा, ही ज्युपिटर आहे, आपण घेतो ते अँटॉर्क. हे सगळं कलर वेगळा आहे. सो TVS Ntorq अगदी वॉश करून आणलेले, अगदी तिला आंघोळ वगैरे घातलेले, फ्रेश केलेले. आपण आता तिचं स्वागत करणार आहोत आपल्या परिवारामध्ये, पागडे परिवारामध्ये नवीन सदस्य आपल्याकडे येतोय म्हणून. आणि आमच्या बंटीला, कारण बंटीला ती गाडी पसंत आली आहे आणि म्हणूनच काय केलं आपण, ही गाडी घेण्याचं चॉईस केलेलं आहे. बघा, थोडी सजावट, रेबिन लावलेली आहे. दुसरी कुठली गाडी आवडली ना तुला?
ना.
हीच आवडली.
हो का?
हां, म्हणजे आवडीची गाडी आहे मला वाटतं अँटॉक्स.
हो.
बड्डीला ती आवडलेली गाडी TVS Ntorq म्हणून चालवायला पण स्मूथ वाटते, म्हणून त्याने ती चॉईस केलेली आहे बघा. सो फायनली आपण गाडीचं पूजन करायला अगदी सुरुवात करणार आहोत आणि वरती कपडा वगैरे टाकलेलाच आहे, बघतोय आपण अगदी लाल कपड्याने अगदी तिला झाकलेलं आहे आणि ओपनिंग करून सेलिब्रेशन करणार आहोत या निमित्ताने. बंटीसुद्धा अगदी मुंबईवरून खास करून गाडी घेण्यासाठी अगदी गावाला आलेला बघतोय आपण आणि याकरता अगदी आता तिला थोड्याच वेळात आज लक्ष्मीपूजन आहे ना, आणि लक्ष्मीपूजनाच्या निमित्तात दिवसभर कधी आपण ओपनिंग केलं तरी असं म्हणतात की आज शुभ मुहूर्त आहे, मुहूर्ताचा चांगला दिवस आहे आणि त्या मुहूर्तानिमित्तानेच आपण काय करतोय, आज हिचं ओपनिंग करतोय. थोड्याच वेळात होईल आता.
1 2 3 start.
So finally आपण गाडी हातात घेतलेली आहे. चावी देताना अगदी करमरकर म्हणून मालक आहेत, अगदी बघतोय आपण TVSची गाडी. ओके ओके,
Tanmay photo.
थांब, एकेकाने काढा. एक कुठली घेतलेली त्यांनी?
त्याने आधी लावला. फिरव अशी व्यवस्थित ओवाळ, गाडीचा कालमाल जाऊ दे असं म्हण आणि हे कर, प्रार्थना कर समर्थांना, जय जय रघुवीर समर्थ असं बोल. हां, गाडीवर येणारा काळ दूर होऊ दे, अगोदरच लांबून लांबून काळ येणार आहे त्या गाडीला माहिती पडलं पाहिजे आणि दूर झाला पाहिजे असं म्हणस. हां, बरोबर केलास, ठीक आहे.
बरोबर केला.
बघितलं आमच्या मातोश्री अशी आहे, म्हणजे मातोश्रीचा आशीर्वाद असला तर सगळं काही संपन्न आहे. ते त्या ह्याला नांगोट्याला कळत नाही.
अगरबत्त्या इकडनं लावाय.
हा बघा तो नातू आहे ना, तो जरा बडबड करतोय.
ते लाव तिकडे.
हा बघा हा नातू हा आहे ना, तो आजीसला जरा बोलतोय कधी, आता मोठा झालाय ना, आता गाडीची पूजा करताय ते बघा दोघं जण मिळून, नातू आणि आजी. हां बरोबर ना, तुला बडबडतो ना मग आहे ना. हां बघते अजून नातवाकडे गाडीची पूजा कर.
लाव.
चला आशीर्वाद मिळालेला आहे आईचा या गाडीसाठी.
झाला ना?
हां, आणि आता बंटी थोडी ट्रायल घेणार आहे गाडी चालवण्याची, आणि नारळ फोडून.
तू बाजूला हो. नारळ ही कर खाली बस.
बस खाली बंटी बस.
आता बसायचं
हां हां, लय जवळून लय ओवाळतास, लय जवळून ओवाळतास बा. हां जरा, हां आत्ता जरा चेहरा स्माईल. हा जरा, हां गाडी घेतलीस मग समाधान पाहिजे ना, झोप लागली की नाही रात्री? हां
फोडू नको, मी सांगितलं नाही.
हां, तो हवाल हवाल हवाल.
ओवालो ना.
हां, श्री गणेशाला वंदन करून 2 3.
टू.
हा, आत्ता फुटला. चांगला आहे खोबरा उचला.
खोबरा उचल.
चांग. तर अशा रीतीने नारळ फोडून, श्रीफळ फोडून, अगदी श्रीला वंदन करून हा पूजा अर्चा केलेली आहे गाडीची आणि संपन्न झालेला आहे. इथेच आपला व्हिडिओ पण संपन्न होईल. अगदी बंटी थोडा 5 पावलं गाडी चालवेल आणि मग व्हिडिओ आपण इथेच थांबवू.
पाच काढ आधी.
आणि थोडं ते इथं
चालू कर. हां, स्टार्टर.
बाबा, हा आवाज येतो. थांब थांब, तू लावून राहिलं. थांब हं.
बंटी आमचा पहिली ट्रायल घेणार आहे. तर
हा, ये.
हा,
बस बस, नको.
बस बस बस.